पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते लाल किल्ल्यावर ध्वजारोहण. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते सलग बाराव्यांदा लाल किल्ल्यावर ध्वजारोहण करण्यात आले आहे. त्यासह पंतप्रधान नरेंद्र मोदींकडून महात्मा गांधींना अभिवादन. राजघाटावर जाऊन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते स्वातंत्र्य दिनानिमित्त महात्मा गांधींना अभिवादन केले. भारत न्यूक्लिअर ब्लॅकमेल सहन करणार नाही, अशा धमक्यांना मी घाबरतही नाही, जशास तसे उत्तर देईन. आज लाल किल्ल्यावरून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पाकिस्तानला सुनावले खडे बोल. देशवासियांसाठी दिवाळीत मोठी भेट. जास्त आकारले जाणारे कर आता कमी होणार. जीएसटी रिफॉर्म करण्याची घोषणा. त्यासह आजपासून पंतप्रधान विकसित भारत योजना लागू होणार. तरुणांसाठी एक लाख कोटींची योजना होणार सुरू. आज लाल किल्ल्यावरून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं मोठं विधान. ऑपरेशन सिंदूरमध्ये सहभागी असणाऱ्या हवाई सैन्य दलांना पुरस्कार. ऑपरेशन सिंदूरमध्ये सहभागी असणाऱ्या नऊ हवाई सैन्य दलांना वीरचक्र पुरस्कार प्रदान. वीरचक्र हा पुरस्कार भारताचा तिसरा सर्वोच्च पुरस्कार आहे. सन्मानित करण्यात येणाऱ्या ह्या नऊ हवाई सैन्य दलांचे लोकनिर्धार चॅनलकडून हार्दिक अभिनंदन. देशभरात एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनाचा उत्साह पाहायला मिळत आहे. महाराष्ट्र राज्य परिषद सदस्य राजू राव, महिला आघाडीच्या भारती लटकर व नगरसेवक सचिन काळप यांनी हर घर तिरंगा यांच्या माध्यमातून कुडाळ शहर श्रीरामवाडी लक्ष्मीवाडी येथे पंच्याहत्तर घरात तिरंगा वाटण्यात आले. त्यासह डोंबिवलीमध्ये देखील स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने उत्साहाचं वातावरण लोकनिर्धारच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळत आहे.